दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळा मालेगाव रस्त्यावर पिंपळगाव, धोबीघाट, दहिवड, खारीपाडा, पावजी दादा आदी ठिकाणी अनेक दुकाने फोडली असून पोलिसांपुढे चोरांचे मोठे आव्हान निर्माण झाले. दहिवड धोबीघाट येथील गुंजाळ अमृत येथील कॅमेरा तोडत बाजूच्या भेळभत्ता दुकानातून चिल्लरसह काही खाद्यपदार्थ लंपास करण्यात आले. तसेच देवरे कॉम्प्लेक्समध्ये असलेले सलून दुकान यांच्या दुकानातून दाढी करण्याचा वस्तरा व कटिंग करण्याच्या मशिनरी असे अनेक वस्तू घेऊन गेलेत व बाजूच्या दुकानात फोडण्याचा प्रयत्न केले, परंतु कुलूप न तुटल्याने त्या ठिकाणी ते असफल झाले. पुढे खारीपाडा येथे अनेक दुकाने फोडत पावशी दादा येथील फळ फ्रूट विकणारे यांच्या दुकानातून केळी, पाण्याच्या बॉटल, चिल्लर अशा अनेक वस्तू घेऊन त्यांनी पोबारा केलाय. रस्त्यापासून थोड्या अंतरावर असलेल्या टेलरच्या दुकानात त्यांनी चांगलाच हात साफ केलाय. शिवण्यासाठी आलेले 40 ड्रेस तसेच सोन्याची अंगठी, हातातले ब्रासलेट, गल्ल्यातील चिल्लर अशा वस्तू लंपास करण्यात आल्या आहे. यावेळी देवळा पोलिसांच्या वतीने प्रत्येक गावात ग्राम सुरक्षा दल स्थापन करणार, त्यानंतर अशा चोरांचा आम्ही लवकरात लवकर बंदोबस्त करणार. रात्री नाईट राऊंड मारण्यासाठी एकच गाडी असल्यामुळे अशा अडचणी निर्माण होत आहे सांगितले. देवळा तालुक्यात चोऱ्यांचे प्रमाण फार प्रमाणात वाढले आहे. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी आपली रात्रीची गस्त वाढवावी व नागरिकांना सुरक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
इथं रात्री आमच्या इथं चोरी झाली. माझं टेलर दुकान आहे, तर जवळजवळ 40 एक ड्रेस घेऊन गेले आणि त्याच्या दुकानात गल्ल्यात पैसे होते, पॉकेटमध्ये 3-3.5 हजार रुपये होते, एक चांदीचं ब्रेसलेट होतं आणि एक सोन्याची अंगठी होती 7-8 ग्रॅमची. तर सर्व नेलं आहे, पासबुक नेलं आहे, ATM card नेलं आहे. तरी या चोरांना काहीतरी आवर घालावी ही शासनाला विनंती करतो.
गोमा वगैरेच गेलेलं आहे बुवा असं.
नवीन सांग परत.
हां, बरं सांग.
परत सांग.
असू नको.
नाव परत नाव सांगितलं. नरेश राजेंद्र वाघ माझं नाव आहे. नेमकं आपलं दुकान धोबीघाट इथं दुकान आहे आपलं आलं सलून आहे. मशीन कटिंगचं मशीन, 2 मशीन गेलेले आहे आणि एक मसाज मशीन गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टोटल कैची वस्तारा वगैरे ते सर्व गेलेले आहे. आणि टोटल म्हणजे नेमकं नुकसान 5-1 हजारपर्यंत नुकसान झाली आहे आपल्यावाली.
शासनाने मदत करावी बुवा.
शासनाने आपली नम्र विनंती मदत करावी माझ्यावाली असं.
शासनाने काहीतरी आम्हाला मदत करावी. मी गरीब आहे दादा, 5-5 रुपये कमवतो बुवा.
गरीब आहे आत्ता नेमकं 5-5 दादा असे आपल्याला येता बुवा असं काम करतो आपण नेमकं असं.
परिस्थिती नाही, आई वडील कामाला जाता.
परिस्थिती नाही आहे, आईवडील कामाला जाता असं एवढं.
आता 4 महिन्यापूर्वी दुकान टाकलं.
4-5 महिने झाले आपले दुकान टाकायला, एवढं बुवा असं हे झालेलं आहे.
शासनाकडे माझी एकच विनंती आहे की बुवा मला थोडीफार मदत करावी.
शासनाला आपली एवढी नम्र विनंती की एवढी थोडीफार मदत करावी.
आपल्याला.
आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.